नेट सेट पीएचडी धारक संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने कलेक्टर ऑफिस येथे तीव्र स्वरूपाचं भव्य असं आंदोलन या ठिकाणी होत आहे. संघटनेच्या मागण्या मूळ अशा आहेत की केंद्र शासन व विद्यापीठ अनुदान आयोगाच्या निर्देशानुसार जी काही शंभर टक्के प्राध्यापक भरती झाली पाहिजे, त्याचबरोबर केंद्र शासन व विद्यापीठ अनुदान आयोगाच्या निर्देशानुसार तास तासिका तत्व धोरण रद्द झालं पाहिजे, समान कामासाठी समान वेतन मिळालं पाहिजे, त्याचबरोबर सुरळीत असलेली जी प्राध्यापक भरती तिला गतिमान प्राप्त करून देणं आणि नवीन शंभर टक्के प्राध्यापक भरती संदर्भातचं जे काही विधेयक आहे ते लवकरात लवकर पारित करणं, तासिका तत्वावर शासन निर्णय सतरा ऑक्टोबर दोन हजार बावीस व सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसचे काटेकोर पालन केलं पाहिजे. त्याचबरोबर पंधरा ते चोवीस फेब्रुवारी या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमचं तीव्र स्वरूपाचं आंदोलन महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यामध्ये चालू आहे. त्याचबरोबर सव्वीस फेब्रुवारीला महाविद्यालयामध्ये काळी फिती लावून आम्ही आंदोलन निषेध करणार आहोत. त्याचबरोबर चार मार्चला सहसंचालक कार्यालय पुढे धरणं आंदोलन जेडी ऑफिस येथे करणार आहोत. त्याचबरोबर सत्तावीस मार्चला विद्यापीठ जे विद्यापीठाच्या ठिकाणी कार्यालयाच्या समोर तिथे धरणे आंदोलन आम्ही करणार आहोत. त्याचबरोबर पंधरा एप्रिलला सहसंचालक कार्यालय पुणे इथे या ठिकाणी सुद्धा आम्ही आंदोलन करणार आहोत. पुढची दिशा अशी आहे की शंभर टक्के प्राध्यापक भरती झाली पाहिजे आणि समान कामाला समान वेतन मिळून आमचे जे काही हक्क आहे ते त्वरित मिळाले पाहिजे, यासाठी आम्ही लढा पुकारलेला आहे.